प्रणाम. आपल्या सगळ्यांनाच आपलं आयुष्य शांत, स्थिर आणि आनंदी व्हावं अशी इच्छा असते आणि बहुतांशी हा बदल आपण बाहेर शोधतो. म्हणजे आपली परिस्थिती बदलली, आपल्या अवतीभोवती असलेले लोक बदलले किंवा मग आपलं काम बदललं की सगळं सुरळीत होईल असं आपल्याला वाटतं. पण प्रत्यक्षात आपण बदललो तरच आपलं जीवन बदलतं. याविषयीच आजच्या या भागात आपण चिंतन करणार आहे. आपल्या स्वतःतला बदलच आपलं जीवन बदलत असतो आणि हा जो बदल आहे, खरा खरा बदल, तो नेहमी आपल्या आतूनच सुरू होतो. तो आपल्या विचारांमध्ये, आपल्या दृष्टिकोनात, आपल्या प्रतिक्रियांमध्ये दिसून येतो. जेव्हा आपण एखादी गोष्ट आधीसारखी न पाहता, म्हणजे आपण नेहमी पाहतो तशी न पाहता, थोडं अधिक शांतपणे, थोडं अधिक समजून घेऊन पाहतो, तेव्हा आपलं जीवन अधिक हलकं, भाररहित होतं. स्वतःमध्ये बदल घडविण्याचा पहिला टप्पा म्हणजे स्वतःकडे पाहणं. स्वतःकडे पाहणं म्हणजे आपल्या सवयी, आपल्या भावना, आपल्या प्रतिक्रिया ह्या आपल्याला चालवत आहेत की आपण त्यांना समजून घेऊन चालवत आहोत हे पाहणं. आणि ही जाणीव झाली की बदल आपोआप सुरू होतो. आणि हे असं स्वतःकडे पाहणं म्हणजे दोष शोधणं नाही, तर हे म्हणजे स्वतःला ओळखणं आहे. जोपर्यंत आपल्याला वाटतं की मी बरोबर आहे किंवा मीच बरोबर आहे, तोपर्यंत काहीही बदलत नाही. पण जेव्हा आपण मोकळ्या मनाने कबूल करतो की मला अजून शिकायचं आहे, काही गोष्टी मला अजून समजायच्या आहेत, तेव्हा आपोआप आपल्या मनात खऱ्या खऱ्या बदलासाठी जागा निर्माण होते. आणि हा असा बदल करणं म्हणजे हार मानणं नाही, तर आपल्यात अधिक प्रगल्भता, maturity आणणं आहे. जीवनाशी सुसंवाद साधणं, प्रवाहात राहणं आहे. नदी जशी वळते, प्रवाह बदलते, पण आपलं अस्तित्व टिकवून ठेवते, जिवंत राहते, तसंच स्वतःतला बदल आपल्याला अधिक जिवंत बनवतो.
कधीकधी आपण स्वतःत बदल न करता मी असाच आहे किंवा मी अशीच आहे हा विचार अगदी घट्ट पकडून ठेवतो. पण जेव्हा आपण हा आग्रह थोडा सैल करतो तेव्हा आपण मोकळं होतो, थोडं अधिक खरं प्रामाणिक होतो. स्वतःला बदलण्यासाठी पहिले स्वतःला म्हणजे आपण जसे आहोत तसे स्वीकारावं लागतं. स्वतःला बदलण्यासाठी पहिले स्वतःला आपण जसे आहोत तसे स्वीकारावं लागतं. मग आपल्यात जे काही असेल, आपल्या चुका, आपल्या मर्यादा, आपली अस्थिरता यांना न नाकारता शांतपणे स्वीकारून अगदी प्रेमाने बदलासाठी प्रयत्न करायचा असतो. आणि आपल्याला अनुभव आहे की ज्या गोष्टीकडे आपण प्रेमाने, करुणेने पाहतो ती गोष्ट आपोआप सुधारते. आणि हा जो असा बदल आहे तो काही मोठ्या मोठ्या गोष्टींमधून किंवा मोठ्या मोठ्या कृतींमधून घडत नाही, तर तो अगदी छोट्या छोट्या जागृतीच्या क्षणांमधून घडत असतो. म्हणजे थोडं अधिक ऐकून घेणं, थोडं कमी प्रतिक्रिया देणं, थोडा संयम, थोडं समजून घेणं, हीच ती छोटी छोटी पावलं असतात की जी आपल्याला जीवनात खूप दूरवर नेत असतात. सगळ्या परिस्थिती आपल्या मनासारख्या असतीलच असं नाही, पण आपण त्या कशा पाहतो, म्हणजे आपल्या जीवनात येणाऱ्या सगळ्या परिस्थितींकडे आपण कसं पाहतो हे आपल्या हातात आहे. दृष्टिकोन बदलला की अनुभव बदलतो. आपला दृष्टिकोन थोडा शांत झाला की जगही थोडं शांत वाटायला लागतं. आपला राग कमी होणं, तणाव कमी होणं, आपल्या प्रतिक्रिया कमी होणं हे चिन्ह आहेत की आपल्या आत खरोखर काहीतरी बदलत आहे. आपल्यातला खरा बदल हा नेहमी प्रामाणिकपणातून येतो. जो स्वतःला फसवत नाही तोच स्वतःला बदलू शकतो. आपल्या चुका, आपल्या भावना, प्रतिक्रिया यांच्याकडे आपण प्रामाणिकपणे पाहायला लागलो की बदलासाठी प्रयत्न करावा लागत नाही, ती एक स्वाभाविक प्रक्रिया बनते. आपण पाहतो की आपले आपसातले संघर्ष वाढतात, कारण आपण इतरांनी बदलावं ही अपेक्षा ठेवतो. पण त्याऐवजी जर आपण बदललो तर सगळं वातावरण आपोआप बदलायला लागतं. आपले आपसातले नातेसंबंध सुधारायला लागतात, कारण प्रत्येक नात्याचं केंद्र हे आपणच असतो.
जीवनातला प्रत्येक अनुभव, मग तो सुखद असो की वेदनादायी असो, आपल्याला काहीतरी शिकवायला आलेला असतो. आपण जेव्हा थोडं थांबून त्याच्याकडे पाहतो तेव्हा प्रत्येक अनुभव आपल्याला थोडं अधिक शांत, थोडं अधिक समजूतदार बनवत असतो. जीवन सतत बदलत असतं आणि जो बदलायला शिकतो तो जीवनाशी एकरूप होतो. विरोध आपल्याला थकवतो. विरोध म्हणजे थकवा आणि स्वीकार म्हणजे वाढ, विकास. प्रवाहाशी जुळून राहणं हाच स्थैर्याचा म्हणजे स्थिरतेचा खरा अर्थ आहे. प्रवाहाशी जुळून राहणं हाच स्थैर्याचा म्हणजेच स्थिरतेचा खरा अर्थ आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट की स्वतःमध्ये बदल करण्यासाठी स्वतःविषयी थोडा करुणेचा भाव ठेवायला हवा, थोडी सौम्यता ठेवायला हवी. उगीच स्वतःशी कठोर झाल्यास त्रास होतो, थकवा येतो. पण असं समजून उमजून केलेला बदल हा कायमस्वरूपी टिकतो. म्हणून स्वतःमध्ये बदल घडवणं म्हणजे काहीतरी नवीन घडवणं असं नाही, तर जे आधीच आपल्या आत आहे त्याचं आपल्याला भान येणं, थोडं अधिक जागं होत जाणं, थोडं अधिक शांत होत जाणं हाच खऱ्या खऱ्या बदलाचा सार आहे. स्वतःमध्ये बदल करणं म्हणजे बाहेरचं काहीतरी साध्य करणं नाही, तर आतून हलकं, मुक्त आणि प्रामाणिक होत जाणं आहे. आपण बदलतो त्याच क्षणी आपलं जीवन बदलायला लागतं. म्हणून थोडं शांत बसून आपण जर स्वतःकडे पाहिलं आणि एखादी सवय असेल, एखादी भावना किंवा एखादी प्रतिक्रिया असेल, ती जर आपण थोडी वेगळ्या पद्धतीने हाताळली तर कदाचित त्या छोट्याशा बदलातून आपलं जीवनच बदलू शकेल. कारण We change, life changes. आपण बदललो की आपलं जीवनही बदलतं. प्रणाम, धन्यवाद.